नमस्कार सर्वांना, मी दीपाली तुम्हा सर्वांचे स्वागत करते Shivan क्लासच्या 11व्या भागामध्ये. Shivan क्लासचे आपले 10 भाग झालेले आहे. 10व्या भागामध्ये आपण princess cut blouse paper पॅटर्नवरून कापडावरती blouse आपण कटिंग करून पूर्ण शिवून घेतलेले आहे. प्रिन्सेस कट ब्लाऊजचा चार्ट शेअर करणार आहे. चार्टवरून तुम्ही प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग एकदम परफेक्ट आणि सहज करू शकाल. म्हणूनच हा चार्ट समजून घेणे आणि त्यावरून कटिंग करून घेणे फार महत्त्वाचे असते. आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण पहा. चला तर वेळ न घालवता वळूया आपल्या विषयाकडे. प्रिन्सेस कट ब्लाऊज चार्ट, ब्लाऊजची साईज, शोल्डर, गळा, मोंढा, टक्स, उंची आणि रुंदी अशाप्रमाणे मी कॉलम तयार करून घेतलेले आहे. 28 साईजसाठी शोल्डर 5 इंच, गळा रुंदी 2.25 इंच, 2.25, मोंढा 5 इंच आणि टक्स उंची आणि रुंदी 3.5 इंच. 30 साईजसाठी शोल्डर 5 इंच, गळा 2.25 इंच, मोंढा 5.5 इंच आणि टक्स उंची रुंदी 3.5 इंच. 32 साईज शोल्डर 5.25 इंच, गळा 2.25 इंच, मोंढा 5.75, टक्स उंची रुंदी 3.5. 34 साईजसाठी शोल्डर 5.5 इंच, गळा 2.25 इंच, मोंढा 6 इंच, टक्स उंची आणि रुंदी 4 इंच. 36 साईजसाठी शोल्डर 5.5 इंच, गळा 2.25 इंच, मोंढा 6 इंच, टक्स उंची आणि रुंदी 4 इंच. 38 साईजसाठी शोल्डर 5.5 इंच, गळा 5.25 इंच, मोंढा 6.5 इंच, टक्स उंची आणि रुंदी 4 इंच. 40 साईजसाठी शोल्डर 5.5 इंच, गळा 2.25 इंच, मोंढा 5.6 इंच, टक्स उंची आणि रुंदी 4.5 इंच. 42 साईजसाठी शोल्डर 5.5 इंच, गळा 2.5 इंच, मोंढा 6.5 इंच, टक्स उंची आणि रुंदी 4.5 इंच. 44 साईजसाठी शोल्डर 5.5 इंच, गळा 2.5 इंच, मोंढा 6.5 इंच, टक्स उंची आणि रुंदी 4.75 इंच.
46 साईजसाठी शोल्डर 5.5 इंच, गळा 2.5 इंच, मोंढा 6.75 इंच, टक्स उंची आणि रुंदी 4.75 इंच. अशाप्रमाणे पूर्ण चार्टची इंचामध्ये मापे दिलेली आहे. या मापावरून तुम्ही प्रिन्सेस कट ब्लाऊज एकदम परफेक्ट सहज तयार करू शकता. या मापावरून तुम्ही सर्वात आधी स्वतःचे ब्लाऊज तयार करून पहा आणि नंतर तुम्ही या मापावरून बाहेरचेही ब्लाऊज शिवून तयार करू शकता. ब्लाऊज एकदम परफेक्ट फिनिशिंगसहित तयार होईल. चार्टचा फोटो मी व्हिडिओच्या शेवटी दिलेला आहे, तुम्हाला त्याचा स्क्रीनशॉट काढून आपल्या वहीवर लिहून घ्यायचे आहे. आजचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. भेटूया Shivan class च्या 12व्या भागामध्ये. 12व्या भागामध्ये आपण फोर टक्स ब्लाऊजची cutting, four tucks blouse paper cutting पाहणार आहोत. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनपूर्वक खूप धन्यवाद तुमचे.